नाशिकच्या अंबड औद्योगिक वसाहतीत असलेल्या इंडियन बँकेमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या सहाय्यानं सिमेंटचा स्लॅब तोडून दरोडा टाकून तिजोरी लुटण्याचा प्रयत्न केलाय. गुरुवारी 19 जुलैला मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास गॅस कटरच्या मदतीनं स्लॅब तोडून दरोडा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. चोरट्यांनी बँकेतील लॉकर तिजोरी लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचं सकाळी बँक कर्मचारी बँकेत आले असता हा प्रकार उघडकीस आला. मात्र बँकेतील कुठलंही साहित्य अथवा रोख रक्कम चोरी गेली नसल्याचं आढळून आलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, चुंचाळे पोलीस चौकीचे वरिष्ठ निरीक्षक मनोहर कारंडे यांच्यासह गुन्हे शोध पथक, अंबड पोलीस ठाणे, चुंचाळे पोलीस चौकीचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. यावेळी फॉरेन्सिक टीमनं देखील घटनास्थळी धाव घेत हाताचे ठसे आणि काही पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली. या प्रकरणी आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage तपासण्याचं काम सुरू आहे. संशयित दरोडेखोरांचे शोधासाठी 3 पथकं रवाना करण्यात आले असल्याची माहिती यावेळी पोलिसांनी दिली.
मुंबई रोडवरील अंबड इंडस्ट्रियल इस्टेट इंडियन बँक ही जी ब्रँच आहे, त्या ब्रँचची स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न झाला आणि ज्याने तो केला त्याने तिथे गॅस कटर आणलं होतं आणि बरोबर काही स्टील कटर घेऊन त्याने ते स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न केला. आता बँकेचे अधिकारी आले आहेत, फॉरेन्सिक टीम आले आहेत. आम्ही त्यातले पुरावे गोळा करतो आहे आणि बँकेचे अधिकारी येत आहेत, काही आलेत, ते काही त्यांचं काही ऐवज गेला आहे की नाही ते चेक करत आहेत सध्या.
तर मागे पण असं काही प्रकार झाला होता?
हा, मागे साधारण एक वर्षापूर्वी असा प्रकार झाला होता. तर त्याबाबत आपण एक सिक्युरिटी ऑडिट केलं होतं आणि बँकेला काही सुरक्षेविषयक सूचना केल्या होत्या. त्यामुळे CCTV लावणे, नाईटला इथे गार्ड उपस्थित ठेवणे, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडून ती पूर्तता झाली नाही आणि पुन्हा असा प्रकार, CCTV आहेत सुरू, परंतु ते पुरेसे नाही आहेत. ते सर्व अँगल बँकेच्या चारी बाजूने ती ब्रँच, होय, आम्ही सर्व सूचना दिल्या होत्या, त्यात काही त्रुटी राहून गेल्या त्यांच्याकडून. आता अपेक्षा आहे की परत ते त्या त्रुटींची पूर्तता करतील.
वर्षभरात एकाच बँकेत दुसऱ्यांदा दरोड्याचा प्रयत्न करण्यात आल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित करण्यात येत असून या घटनेनं बँकेच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.